अलीकडच्या काळात हृदयरोगासंबंधी बऱ्याच तक्रारी वाढत आहे. काही अप्रिय घटना घडत आहे. जास्त करून तरुणांमध्ये हे प्रमाण वाढताना दिसत आहे. याचा प्रतिबंध व्हावा या उद्देशाने कारंजा येथील डॉक्टर असोसिएशन व विदर्भ कॅन्सर रिलीफ सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने नागपूर येथील प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर उदय माहोरकर व डॉक्टर सचिन सूर्यवंशी यांच्या व्याख्यानाचे आयोजन सहा जुलै रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस व्याख्यात्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. राजेंद्र खंडारे व प्रफुल्ल वानखडे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर शार्दूल डोणगावकर यांनी केले. यावेळी डॉक्टर सचिन सूर्यवंशी यांनी बदलती जीवनशैली आणि तरुणाईचे आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केले. मधुमेह व उच्च रक्तदाब यांची कारण मीमांसा करताना ते म्हणाले की माणसाचे वाढते वय, अनुवंशिकता, धूम्रपान, शारीरिक निष्क्रियता, लठ्ठपणा, निद्रानाश, आहार विहार यामुळे हे आजार बळावत असतात. म्हणून यावर निर्बंध घालणे आवश्यक असते. डायबिटीज हा माणसाच्या आयुष्यातून जात नाही, तर तो माणसाला घेऊनच जातो. कम्प्युटरवर काम करणारे तसेच बैठे व्यवसाय करणारे यांच्या शरीराची हालचाल होत नसल्याने कालांतराने त्यांच्या अनेक शरीर तक्रारी वाढत असतात. त्यांच्यातील निष्क्रियता हे विविध रोगांना आमंत्रण देत असते. म्हणून प्रत्येकाने किमान पंचेचाळीस मिनिट तरी चालावे आणि आपले स्वास्थ्य सक्षम ठेवावे असे त्यांनी आवाहन केले. तर प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर उदय माहोरकर यांनी हृदयविकार व त्यांचे निदान व उपचार याविषयी आपले विचार मांडले. हार्ट अटॅक विषयी बोलताना ते म्हणाले की हृदयाच्या एखाद्या भागात रक्तपुरवठा कमी होतो किंवा बंद होतो तेव्हा माणसाला हार्ट अटॅक येतो. तर हार्ट फेल्युअरमध्ये हृदयाचे स्नायू हे व्यक्तीच्या शरीराला आवश्यक असलेले रक्त आणि ऑक्सिजन पुरवण्यासाठी ज्या प्रमाणामध्ये रक्त पंप करायला हवे त्या प्रमाणामध्ये पंप करण्यास असमर्थ असतात. अशा वेळी आपले हृदय हे कामाचा भार सहन करू शकत नाही. हार्ट अटॅक येताना छातीत दुखणे, घाम येणे, चक्कर येणे अशी लक्षणे दिसून येतात. तर हार्ट ब्लॉकेजमध्ये रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण होतो. चालताना किंवा काम करताना छातीमध्ये दुखते. त्यासाठी आपल्या जीवनशैलीत बदल करणे आवश्यक आहे. काही वेळा एन्जिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरी करावी लागते. यावेळी त्यांनी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनद्वारे एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी विषयी विस्तृत माहिती दिल्याने ती श्रोत्यांना सहज समजू शकली. यावेळी अनेक श्रोत्यांनी भेडसावत असलेले प्रश्न व्याख्यात्यांना विचारले. या प्रसंगी कारंजातील डॉक्टर सुरेश सावजी यांचा दीर्घकाळ वैद्यकीय सेवा देत असल्याबद्दल तसेच त्यांच्या व्ही सी आर सी मधील योगदानाबद्दल डॉक्टर उदय मोहोरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर राम गुंजाटे यांनी केले, तर आभार डॉक्टर अजय कांत यांनी मानले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.